आज या ठिकाणी केदारदादा भोई पाच सहा वर्षापूर्वी बालगंधर्व या पुण्यामध्ये आमची भेट झाली होती आणि त्या माध्यमातून shivjyot या संस्थेचे संचालक dhanajishid हे सुद्धा आपल्याला आलेले आहे प्रश्नचिन्हाच्या आवारामध्ये आणि प्रश्नचिन्हाच्या मुलांसोबत संगती हितगुज करणार आहे. आणि म्हणून या ठिकाणी जो प्रश्नचिन्ह नावाचा हा प्रकल्प आहे, ज्याच्या आईवडील लाईफ सजेमध्ये मरण पावलेले, कोणाकोणाच्या आईवडील पोलिसाच्या अत्याचाराने मरण पावलेले, कोणाला आई आहे तर बाप नाही, बाप आहे तर आई नाही, असे मुलं सगळे चारशे अठ्ठावन्न मुलं आज या प्रश्नचिन्ह शाळेमध्ये निवासी म्हणून राहतात. ज्या मुलांचे आईवडील त्यांना स्वप्नातही माहीत नव्हतं, अशा मुलांचं गोतुडवाडा आम्ही या प्रश्नचिन्हामध्ये करतो आहे. आणि म्हणून या ठिकाणी आपले केदारदादा व आपले धनाजीदादा इथे आज प्रश्नचिन्हाला आलेले आहे. हा प्रकल्प फासेपारधी समाजाचा आहे आणि फासेपारधी समाजाचा मुलं आणि फासेपारधी समाजाचं बॅकग्राऊंड सगळ्या देशाला माहीत आहे. या समाजाला अजूनपर्यंत शिक्षणाचा गंध नाही, विकासाचा गंध नाही, कसं राहणं कसं हे करायचं असं सुद्धा त्यांना अजूनपर्यंत माहीत नाही. त्या या समाजाला फक्त तुरुंगामध्ये हवा दिली जातात, पोलिसांच्या कस्टडीमध्ये मारल्या जातात. शिकार करणे आणि पोट भरणे हे त्यांचा व्यवसाय आहे. आणि मग शिकारीला एकोणीसशे एकोणीसशे एकाहत्तर पासून या शिकारीला बंदी आली आणि शिकारीला बंदी आल्यानंतर या या समाजाला उपासमारीची पाळी आली. आणि म्हणून कुठंही मोठा चोरीचा चोरीचं चोरी झाली तर कुठंही चांगले म्हणजे खरे चोर जर सापडले नाही तर प्रथम फासेपारधी समाजाच्या बेड्यावर टांड्यावर येतात आणि ते मुलांना त्या आईवडिलाला आणि त्यांच्या नातेवाईकाला उचलून नेतात. असे मुलं रेल्वे स्टेशनवर भीक मागणारी, भंगार वेचणारी, कचरा गोळा करणारी ही मुलं संपूर्ण आज या मुलांच्या या मुलांना जन्माचा पुरावा नाही ना माहीत नाही, जन्म कुठं झाला हे माहीत नाही, असे मुलं उचलू उचलून आम्ही आणले. आणि ज्या मुलांचे प्रश्न होते का तुमच्या शाळेमध्ये काय काय मिळणार, तर मुलं बोलायची आम्हाला म्हणे एकशे वीस तीनशेचे खर्रा लागेल, सितार पुडी लागेल, तमाखू लागेल आणि लाल कलरची देशी लाग देशी दारू लागेल. अशा बॅकग्राऊंडमधले मुलं आज पाचशे चारशे अठ्ठावन्न मुलं आज या प्रश्नचिन्हामध्ये वावरतात. संपूर्ण लोकवर्गणीच्या माध्यमातून या प्रकल्पाची उभारणी झालेली आहे. आणि म्हणून या प्रकल्पामध्ये दोन हजार अकरापासून जेव्हा सुरुवात केली तेव्हा खूप मोठ्या प्रमाणात आमच्या या एकशे एक कोटी अठ्ठ्याऐंशी एक कोटी सत्याहत्तर लाख रुपयाची बिल्डिंग बांधून दिली होती लोकांनीच, पण आम्हाला माहीत नव्हतं का या परिसरामधून हे समृद्धी महामार्ग आहे, या समृद्धी महामार्गामधून असा समृद्धी प्रश्नचिन्हावरून जातील असं मला आम्हाला माहीत नव्हतं. आणि म्हणून या समृद्धी महामार्गामध्ये दोन हजार अठरामध्ये पूर्णच्या पूर्ण इमारत उद्ध्वस्त झाली, वाचनालय उद्ध्वस्त झालं आणि पिण्याच्या पाण्याचा सोर्सची विहीरसुद्धा उद्ध्वस्त झाली. आणि म्हणून त्या अनुषंगाने इथे अनेक लोक भेटा देतात, अनेक समस्याला ग्रस्त आहे आणि इथे विदर्भामध्ये कोणीही मदतीचा ओघ घेऊन येत नाही, पण लोकांच्याच वर्गणीने हा प्रकल्प उभा आहे. आणि या प्रकल्पाला मूलभूत गरजा जे आहे हे किचन आहे. या किचनच्या माध्यमातून पंचेचाळीस शिक्षक आणि शिक्षकेतर कर्मचाऱ्याचा स्वयंपाक होतो आणि चारशे अठ्ठावन्न मुलांचा सुद्धा स्वयंपाक होतो. हे कर्मचारी रूम आहे, या कर्मचारी रूमांच्या माध्यमातून असा गोतुळवाडा आम्ही तयार करतो. आणि म्हणून धनाजी दादा शीत आणि केदार के केदार भोई दादा इथे आलेले आहे आणि या अनुषंगाने त्यांचं स्वागत करतो आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत हा व्हिडिओ आणि या व्हिडिओच्या माध्यमातून मी अपील करतो का एकशे ब्याण्णव मुली आहे, या मुलींच्या फासेपारधी समाजांच्या मुलींचं लग्न बारा वर्षामध्ये होतात, तेरा वर्षामध्ये होतात आणि एकशे ब्याण्णव मुली आज इथे चांगल्या पद्धतीनं गुण्या गोविंदाने शिक्षण घेत आहे. आणि म्हणून या शिक्षणाची गोडी चांगल्या पद्धतीनं लागावी आणि एकशे अठ्ठ्याऐंशी एकशे ब्याण्णव मुलींचं हॉस्टेलचं सुद्धा प्रस्ताव आमच्याकडे आहे. मी आवाहन करतो देशातल्या संपूर्ण सामाजिक क्षेत्रातल्या कार्यकर्त्याला, मी आवाहन करतो संपूर्ण सामाजिक क्षेत्रातल्या कंपनी जे सी एस आरमधून असते त्या C S R C S आरच्या कंपन्यांना आवाहन करतो का या प्रश्नचिन्हाच्या एकशे ब्याण्णव मुलींचं सहा कोटी रुपयाचं इमारत जर बांधून दिली तर खूप चांगलं या मुलींना शिक्षणाची गंगा पोचेल आणि चांगल्या दर्जेदार गुणवत्तेचा आम्ही शिक्षण देण्याचा प्रयत्न आम्ही करूया आणि चला एक हात मदतीचा करूया अशीच अपेक्षा व्यक्त करतो. आणि मुलांना जे आम्ही शिस्तीचं पालन करत आहे ते वेगळ्या पद्धतीचं आहे. हा प्रकल्प उत्तराच्या दिशेनं न्यावा, हा प्रकल्प प्रश्नचिन्ह नाही नसावा, हा उत्तरचिन्ह झाला पाहिजे. हे उत्तरचिन्ह एकट्याचं काम नाही तर हे संपूर्ण महाराष्ट्रातल्या जनतेचं काम आहे, पूर्ण महा देशातल्या जनतेचं काम आहे. कारण ही ही जे जमात आहे हे गुन्हेगारी जमात घोषित केलेली आहे इंग्रजांनी. जोपर्यंत यांच्या कंपाळाचा शिक्का चोरीचा कलंक मोडणार नाही, आणि चोरीचा कलंक कशासाठी कशामुळं मोडतात तर हे शिक्षणाच्या अभावामुळं मोडतील अशी अपेक्षा व्यक्त व्यक्त करून मी हा प्रकल्प उभा केला. मी दोन हजार अकराला मी दोन हजार पाचला शिक्षक म्हणून लागलो, पण शिक्षकाच्या नोकरीमध्ये सुद्धा अनेक अडचणींना सामोरं जायचं काम पडलं. मला अनेक अडचणी आल्या समाजामध्ये. मग ते मुलांना खेकडे मासळ्या पकडत असताना मुलं नदीमध्ये वाहून गेली, भीक मागता मागताना दादर या ठिकाणी रेल्वे स्टेशनवर कोसळून दादरच्या खाली मरण पावली मुलं, ते पूर्ण दोन्ही घटनाला बेचैन झालो आणि नोकरीचा राजीनामा दिला. आणि नोकरीचा राजीनामा दिल्यानंतर भीक मागो आंदोलनाच्या माध्यमातून माझ्यावर अंडा सेल झाला. म्हणजे अंडा सेल मुलांना भीक मागण्यासाठी प्रवृत्त करतात म्हणून नक्षलाईट जिथं कोणतात, जिथं आतंकवादी कोणतात त्या अंडा सेलमध्ये मला हलवलं आणि तरीसुद्धा मी डगमगलो नाही. आणि मी जेलमधून सुटल्यानंतर या प्रकल्पाची पुन्हा उभारणी केली आणि आज एकशे अठ्ठ्याऐंशी मुलांपासून जो प्रकल्प उभा आहे तो आता चारशे अठ्ठावन्न मुलांपर्यंत आलेला आहे आणि पंचेचाळीस शिक्षक आणि शिक्षकेतर कर्मचारी हे लोकवर्गणीच्या माध्यमातून गोतुळवाडाच्या माध्यमातून चालवतो आहे. मित्रांनो, आपण सगळे प्रश्नचिन्हाला येत राहा. हे प्रश्नचिन्ह हे उत्तराच्या दिशेनं झाले पाहिजे, गुन्हेगारी मुक्त करणारी शाळा ठरली पाहिजे अशीच अपेक्षा व्यक्त करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.